मित्रांनो, थोडा वेळ काढून नक्की बघा. रक्त वाढवण्यासाठी काही घरगुती उपाय. शरीरातील रक्ताच्या कमतरतेमुळे काही लोकांना अशक्तपणा जाणवतो, सतत थकवा जाणवतो, दम लागतो. अशा काही समस्या जर तुम्हाला जाणवत असतील तर तुमच्या शरीरातील रक्ताचे प्रमाण कमी झाले आहे. आज पाहूयात रक्त वाढवण्यासाठी काही घरगुती उपाय. नंबर एक, आपल्या आहारात साखरेऐवजी गुळाला स्थान द्या. गुळाच्या एका तुकड्यामध्ये शरीराला लागणाऱ्या दिवसभराच्या लोहाची कमतरता भागवली जाते. नंबर दोन, डाळिंबामध्ये लोह, कॅल्शियम, सोडियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम अशी काही जीवनसत्वे मोठ्या प्रमाणात आढळतात, त्यामुळे शरीरातील रक्त वाढते. नंबर तीन, दररोज एक लसणाची पाकळी भाजून त्यावर मीठ लावून खाल्ल्यास रक्त वाढण्यास मदत होते. नंबर चार, आवळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात आयर्न असते, त्यामुळे आवळ्याचे लोणचे, कँडी, पावडर, मुरांबा खावा. रोज एक आवळा खाल्ल्यास आपल्या रक्तातील हिमोग्लोबिन वाढते. नंबर पाच, रक्तवाढीसाठी तीळ खाणे हा एक चांगला उपाय आहे. नंबर सहा, पावसाळ्यामध्ये मक्याचे कणीस सर्वत्र पाहायला मिळतात. मक्याच्या दाण्यांमध्ये सुद्धा तुमच्या शरीरातील रक्त वाढण्याचे घटक असतात. नंबर सात, ज्यांच्या शरीरात रक्ताचे प्रमाण कमी आहे त्यांनी दररोजच्या जेवणात टोमॅटोचा समावेश करावा किंवा टोमॅटोचा ज्यूस प्यावा. नंबर आठ, भिजवलेल्या मनुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात लोहाबरोबरच तांबे आढळते, त्यामुळे रक्तनिर्मितीच्या कामामध्ये भिजवलेले मनुके फार मोठी भूमिका बजावतात. दररोज सात आठ मनुके रात्री भिजत घालून सकाळी रिकाम्या पोटी खाल्ल्यास फायदा होतो. नंबर नऊ, दिवसातून एकदा गवती चहा, दालचिनी, बडीशेप समप्रमाणात घालून चहा तयार करून प्यावा. नंबर दहा, बीटमध्ये मोठ्या प्रमाणात लोह तसेच फॉलिक ॲसिड असते, त्यामुळे आपल्या शरीरातील रक्ताचे प्रमाण वाढण्यासाठी मदत होते. नंबर अकरा, सूर्यफुलाच्या बियांमध्ये अनेक पौष्टिक घटक असतात. या बिया रक्तवाढीसाठी उपयोगी ठरतात. नंबर बारा, नाचणी व राजगिऱ्याच्या पिठामुळे सुद्धा रक्त वाढण्यास मदत होते. नंबर तेरा, शरीरातील रक्ताची पातळी वाढवण्यासाठी केळ्यामध्ये असलेले प्रथिने, लोह आणि खनिजे फार उपयोगी पडतात आणि महत्त्वाचे म्हणजे हे फळ सर्व ऋतूंमध्ये आढळते. नंबर चौदा, सोयाबीनचे नियमित सेवन केल्याने सुद्धा रक्त वाढते. नंबर पंधरा, काजू, बदाम खारीक दुधामध्ये किंवा पाण्यामध्ये भिजवून खाल्ल्यास रक्त वाढते. नंबर सोळा, शरीरातील हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी हिरव्या भाज्यांचा म्हणजेच पालक, मेथी, मोहरी, कोथिंबीर, कोबी, पुदिना, सोयाबीन यांचा आपल्या आहारात समावेश करा. पालक सगळ्यात जास्त रक्त वाढण्यास मदत करते. नंबर सतरा, डाळिंब, पपई, सफरचंद, मोसंबी, संत्री, अंजीर, केळी, आवळा या फळांच्या सेवनाने रक्त वाढते.
नंबर अठरा, आपल्या आहारात मोड आलेल्या कडधान्यांचा समावेश करा, जसे की चवळी, हरभरा, मूग. या कडधान्यांमुळे शरीरातील रक्ताचे प्रमाण वाढायला मदत होते. नंबर एकोणीस, सफरचंदाचा ज्यूस मध टाकून प्या. काही दिवसात रक्तामध्ये वाढ होते. नंबर वीस, रोज एक ग्लास पाण्यात हळदीची पावडर टाकून ते पाणी अर्धे होईपर्यंत उकळा. हे हळदीचे पाणी पिल्यास काही दिवसात रक्त वाढायला मदत होते. त्याचबरोबर रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढते. नंबर एकवीस, अर्धा ग्लास गाजराचा रस दिवसातून दोनदा प्या. असे पंधरा दिवस केल्याने रक्तातील लाल कणांची वाढ होते. नंबर बावीस, दररोज नारळ पाणी पिल्याने शरीरातील रक्त वाढण्यास मदत होते. त्याचबरोबर नारळामध्ये चौऱ्याऐंशी टक्के पाणी असल्यामुळे शरीर पूर्णपणे हायड्रेट राहते व तुमचे वजन कमी करण्यासाठी सुद्धा नारळ पाणी मदत करते. नंबर तेवीस, रात्रीच्या जेवणानंतर शेंगदाणे आणि गूळ एकत्र खावेत. त्यामुळे शरीरातील रक्तवाढीस मदत होते. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.